संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मन येई भरून, रूप पाहुनी मन येई भरून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी.